हवा चेक करून घेण्याचं काम चालू आहे. हवा बत्तीस ना, Thirty two.
हा.
हवा चेक करून घ्यायचं काम. समोर हायवे आणि आता आम्ही चाललोय कुर्ला कलिना. मागे पेट्रोल पंप.
जस्ट पेट्रोल भरलं.
जसं आम्ही पेट्रोल भरलं, सोबत रोहन आहे. आज रोहनचं काम आहे कॉलेजला, म्हणून आम्ही चाललोय कलिनाला, कारण आता युनिव्हर्सिटीचं काम स्टार्ट झाली गणपती संपल्या तसं. सो आता आम्ही चाललो कनिला आणि आम्हाला दाखवतोय एक तास सात मिनटं. म्हणजे आता एक तास मस्त गाडीमध्ये आणि मग आरामात जाऊन काम करायचं तिकडे.
फिरेल फिरेल गाडी, फिरेल गाडी, फिरेल. नाही घंटा लवडा.
थोडीशी
एवढी मोठी गाडी कुठे फिरणार आहे?
गाडी थोडी फिरायला, थोडीशी गाडी फिरायला प्रॉब्लेम, बाकी हो.
अरे मोठी गाडी आपली मार.
चला निघालो टुवर्ड्स कलिना. कुर्ल्याला भेटू आता डायरेक्ट कुर्ल्याला. नाही, मध्ये मध्ये भेटूया आपण.
काय इंटरेस्टिंग दिसलं तर लाव.
हा, इंटरेस्टिंग दिसलं तर अजून एकाला आम्ही केलं असतं प्लॅनमध्ये सामील, पण आमचा तो प्लॅन नाही. नाही तर डायरेक्ट एक माणसाला बोरिवलीतून उचलला असता आम्ही. तसं काय त्याला सांगितलंय की मी सांताक्रूजला येतोय कलिनाला, तो तर आल्यावर फोन कर, बघूया असेल अवेलेबल तर आपण त्याला उचलू. हायवे लाल डब्बा.
गाडी पॉज करू का?
नाही, राहू दे. वाशीचा ब्रिज. तरी आज बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे, अशी नाही का नाहीये, पण आहे ट्रॅफिक. वाशीचा ब्रिज आणि तिकडे वाशीची खाडी, म्हणजे या ब्रिजच्या खाली ट्रॅफिक. ट्रॅफिक, मुंबई की ट्रॅफिक बच्चे. येऊन अडकलोय बँड्राला. हा साहित्य अण्णाभाऊ साठे उड्डाण पुलाच्या खाली. तर फक्त चौदा मिनिटं इकडून एकदा पोचलो का मग आपण कामाला आपल्या सुरुवात करूया तिकडे जाऊन. अशी ट्रॅफिक आहे एकदम बेस्ट बेस्ट. ॲव्हेन्यू थ्री, हा म्हणजे ॲव्हेन्यू थ्रीला मी आधी काम करायचो एक दोन वर्षापूर्वी, तेव्हा मी बीकेसीला यायचो प्रॉपर. सो आत्ता बीकेसीला येणं होत नाही पूर्ण बीकेसी.
चलो, सुरुवात. दहा मिनिटामध्ये आपण आपल्या लोकेशनला पोचणार. चलो, फायनली आपण पोचले मुंबई युनिव्हर्सिटीला, गेट नंबर एक. किती वर्षानंतर आलोय मी तर, किती वर्षानंतर. आता हा विचारेल कुठे जायचंय, काय जायचंय. स्टुडंट आहे, स्टुडंट आहे. महात्मा फुलेला शेवटला, आपल्या महात्मा फुलेला शेवटला.
गेट.
Thank you.
सरळ जायचं आपल्याला.
हा, महात्मा फुलेला. सो महात्मा फुलेला जायचं आपल्याला लास्टला. सो तिकडेच आपलं काम आहे, कारण first year, second year, third इयरचं काम तिकडेच होतं आणि बेसिकली कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीमचं तर तिकडेच होतं, हे मला माहिती आहे. बाकी इंजिनिअरिंग वगैरेचे असतील वेग म्हणजे वेगवेगळ्या बिल्डिंग असतील, पण ती तीच बिल्डिंग आहे. सो हे असं पूर्ण कॅम्पस आहे मुंबई युनिव्हर्सिटीचा. सो मी कमीत कमी आलो आहे सहा ते सात वर्षानंतर. हा, इकडे आलो होतो, माझ्या मित्राचं आणि मैत्रिणीचं काम होतं त्यांचं इंजिनिअरिंगचं, त्याच्यासाठी. सो सरळ जाऊ दे, एक लेफ्ट करावं लागेल आपल्याला मग आता. हो, हा लेफ्ट कर. ते कॅन्टीन पण आहे आतमध्ये.
हम्म.
हा, एक कॅन्टीन आहे आतमध्ये. इथं कॅन्टीन वगैरे मध्ये ठीक आहे. आधी आपण सॉरी आपलं काम करून घेऊया.
मोठा कॅम्पस आहे हा.
मोठा कॅम्पस आहे, खूप मोठा कॅम्पस आहे. बघ आता हे नवीन त्या लोकांनी बांधलंय. आम्ही यायचो तेव्हा हे असं काहीच नव्हतं. ज्ञानस्त्रोत केंद्र, knowledge resource centre.
Resource centre, बेसिकली लायब्ररी.
हा, रिसोर्स, हा बेसिकली लायब्ररी. आणि हे असं काहीसं आता झालंय, मोठं झालंय बऱ्यापैकी.
पहिले सगळं काय नव्हतं,
हा, पहिले काहीच नव्हतं असं. आज डॉक्टर डॉक्टर आंबेडकर भवन.
आता काय काय
अरे आईच्या गावात आपण आलो कुठे?
कुठे जायचं आपल्याला? विचारूया ना त्यांना पुढे. ये
हा, पुढे पुढून चल, एक मिनटं पुढून चल.
एकदा विचारूया. पोलीसवाले आले, पोलीसवाले आले म्हणून थांबले.
हा, हे मुंबई विद्यापीठ नाही, पुढून आहे ना, पुढून जाऊया. आपला तो लेफ्ट होता माहिती आहे, लेफ्ट, त्या लेफ्टला जायचं आपल्याला.
लेफ्टला कुठे जायचं लेफ्ट?
इथे लेफ्टला आहे ना, असं जायचं आतमध्ये.
हा, अच्छा.
आता मी चालू आहे कमीत कमी तीन चार वर्षानंतर. आपण जो सरळ घेतला ना त्या काकांकडून, तो न घेता तो जर लेफ्ट घेतला असता ना, सो तो तसा आपण फिरून आलो असतो.
हा हा, लेफ्ट घे बोलतो.
हा, इथून लेफ्ट घे. असली पाहिजे रे जागा.
ठीक आहे, बघूया चला आपण आता. ठीक आहे, आपल्याला भेटलंय बघा, हे महात्मा ज्योतिबा फुले भवन, इथे काम आहे आपलं आतमध्ये. सो ॲडमिशन्स वगैरे सगळं इथेच होतात, सगळ्या डिटेल्स पण तुम्हाला आतच भेटतात. हां, आणि मी तुम्हाला बोलत होतो ना कॅन्टीन, सो हे बघा हे समोर आहे कॅन्टीन आहे. म्हणजे लक्षात आहे मला काही काही गोष्टी, कारण मी चालू आहे कमीत कमी सात वर्षानंतर. आम्ही आलो आहे डायरेक्ट लंचला, मस्त की लंच घेतलाय. तर पेटपूजा झाली, आता चाललो काम करायला. हे सगळे बस स्टॉप आहे तिकडे. सो मला आधी वाटलं ती बिल्डिंग आहे, आपण तिकडे गेलेलो, ती नाही, ह्या बिल्डिंगला आपलं काम आहे. चलो काम पच्चीस
काय सर?
पोलीस शॉर्टी झालंय आपलं काम. युनिव्हर्सिटीचं काम दहा मिनिटाचं होतं, दहा मिनिटासाठी आम्ही दोन तास आलो प्रवास करून, आणि काम दहा मिनिटाचं होतं. आणि होतं ते पण इकडे होतं, ओपन डिस्टन्स एज्युकेशनमध्ये होतं. आम्ही आधी गेलो तिकडे वेगळं होतं काम, म्हणजे तिकडे पण असतं काम, पण ती महात्मा ज्योतिराव ओपन युनिव्हर्सिटी आहे, ते भवन आहे, सॉरी महात्मा ज्योतिराव फुले भवन आहे.
नाही, छत्रपती शिवाजी.
हां नाही, आधी ते होतं, आत्ता छत्रपती शिवाजी जे भवन झालेलं आहे.
आता मग चुकीची इन्फॉर्मेशन तर नको देऊ येडा.
नाही नाही, पण आधी तिथेच जावं लागतं, महात्मा फुले फुले भवनलाच जावं लागतं.
हो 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 हो.
जर तुम्हाला हां आता जर तुम्हाला युनिव्हर्सिटीचं दर्शन पाहिजे आहे पूर्ण व्लॉग, तर बघा संत ज्ञानेश्वर भवन, म्हणजे एक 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 डिपार्टमेंटचं वेगवेगळं भवन आहेच, बनवलंच आहे.
आता कुठे घरी? शुभमला कॉल करायचा.
हां कर ना. आणि आता आमचं ह्या पिंक बिल्डिंगमध्ये काम होतं. आम्हाला आधी वाटलं की पुढे काम होईल आमचं, पण तिथे पुढे झालं नाही, काम झालं तर इथे झालं आपलं.
नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है.
शेठ लोकांना फोन केलाय आणि दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहेत.
कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें.
इम्पॉर्टंट डील चालू असेल. काळे को सफेद, सफेद को काला.
You have called is speaking to someone else. You can wait or call again later.
आम्हाला बोलला होता की तुम्ही आला सांताक्रूजला की ए ए किधर
ए ले उठा लिया. कलीना में है हम, तुम किधर हो? हेलो,
Yes brother.
तुम किधर हो? हम कलीना में है.
तो आओ फिर.
सांताक्रूज बोलते ना बच्ची.
तो आ रहे हो कि नहीं?
तो जाते अभी क्या गए, तू भी काम में है ना, काम कर ले.
तुम्हारे लिए बस क्या काम नहीं, काम क्या है भाई, काम आज ही कर ले.
ए भाय नाही, चल आपलं काम झालेलं आहे.
होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहिए.
तर आपण एक्झिट करतोय हा गेट, फुल गेट एक्झिट.
Speaking on hold.
तर सरळ आपल्याला दाखवतोय घरी पोचायला एक तास बारा मिनिटं.
Stay on the line.
सरळ सूममध्ये आता घरी जायचं आपण.
बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
आपला स्पीड साठच्या खाली गेला नाही पाहिजे. मला साठच्या खाली स्पीड दिसत नाही.
हा
जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके पर रखा है.
बघा इथे लिहिलंय Mumbai University.
बने रहिए.
आता आपण आहे ना वेट करूया. गाणं ऐकायला येत असेल तर इग्नोर करा, पण हा जो व्ही दिसतोय ना, या व्ही मधून आहे ना आता आहे ना लँडिंग होईल, टेक ऑफ नाही होणार, लँडिंग होईल. आत्ताच एमिरेट्स लँड झालं जवळून एवढा मोठं. आणि मी तुमच्यासाठी आता मोबाईल आहे ना ऑनच ठेवणार आहे की बघू आता कुठला दिसतं. ओ मा कसम, एक नंबर दिसलं होतं, एक नंबर. म्हणजे हा एरिया आहे ना बाजूला लेफ्ट साईडला, ही साईड आहे ना ही पूर्ण एअरपोर्ट साईड आहे आणि सांताक्रूज आहे. इथे डोमॅस्टिक एअरपोर्ट आहे. डोमॅस्टिक एअरपोर्ट असल्या कारणामुळे ही साईड लेफ्ट साईड जी आहे आपली, ही साईड ही पूर्ण आहे ना एअरपोर्ट साईड आहे. सो इकडून लँड होतात. हा जो समोरचा पॅच दिसतोय ना इथे, लक तुमचं लक आहे का बघूया आपण, दिसतं का? दिसलं तर आत्ताच, नाही तर मग नाही. नाही नाही नाही, खतम, लक नथी.
नाही, खतम.
बस एवढाच पार्ट असतो, एवढाच पार्टमध्ये दिसतं. हा बघा आता ईस्टर्न एक्सप्रेस हायवे चालू झाला, चेंबूर लोकमान्य टिळक टर्मिनस.